नगर शहर विधानसभा मतदारसंघात दिवंगत आमदार अनिल भैया राठोड यांनी भरीव काम केलं आहे. त्यांची पुण्याई तुमच्या पाठीशी आहे. त्यांच्या विचारांचा वारसा तुम्ही पुढे न्या. मी आहेच तुमच्याबरोबर. नगर विधानसभेच्या जागेसंदर्भात शिवसेनेच्या वरिष्ठांशी माझी चर्चा झाली आहे, असे सूचक वक्तव्य करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांनी नगरमधील शिवसेना ठाकरे गट पदाधिकाऱ्यांना तयारी लागण्याच्या सूचना दिल्यात. पुणे येथे मोदी बागेत खासदार पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्ह्यातील काही पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्याचवेळी नगरहून गेलेल्या शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांशीही त्यांची चर्चा झाली. नगर शहरातील सद्यस्थिती, राजकीय हालचालींबाबत चर्चा केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अंकुश कानडे, शिवसेना ठाकरे गटाचे पुणे जिल्हा प्रमुख आणि पदाधिकारी उपस्थित होते. नगरहून युवासेना प्रदेश सहसचिव विक्रम राठोड, शिवसेना उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, मंदार मुळे यांनी खासदार शरद पवार यांची भेट घेतली. नगर शहर विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या घडामोडींबद्दल त्यांनी माहिती जाणून घेतली आहे. ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. आमदार अनिल राठोड यांनी या मतदारसंघात भरीव कार्य केलेलं आहे. शिवसेनेची या मतदारसंघावर पकड आहे. राठोड परिवाराला नागरिकांनी कायम साथ दिली आहे. दिवंगत आमदार अनिल राठोड यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख मोठा असून त्यांचे विचार आणि वारसा पुढे नेणाऱ्या उमेदवाराला चांगली संधी आणि यश मिळेल. आपण सेनेच्या वरिष्ठांशी याबाबत सखोल चौकशी केली आहे. तुम्ही तयारीला लागा. शिवसेनेनं पूर्ण ताकदीनं निवडणुकीला सामोरं जा, असा सल्ला त्यांनी दिलाय.